धनंजय मुंडेमुळे चर्चेत आलेल्या भगवान गडाचा इतिहास काय? कोण होते संत भगवान बाबा? भगवानगड नाव कसं पडलं? जाणून घेऊयात सविस्तर. मंडळी, बीडच्या पाटोदा तालुक्यातील सावरगावात भगवानगड आहे. तर संत भगवान बाबाच्या नावाने हा गड ओळखला जातो. या गडावर भगवान बाबा स्वतः वास्तव्याला होते. या अगोदर या गडाला धौम्यगड किंवा धुम्यागड म्हणूनही ओळखलं जायचं. भगवान बाबा गडावर आल्यावर बाबांनी या गडाची डागडुजी केली. एकोणावीसशे छप्पन मध्ये मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या गडाचं उद्घाटन करण्यात आलं. तर संत भगवान बाबाचं मूळ नाव हे आबाजी तुबाजी सानप असं होतं. भगवान बाबा हे एक कीर्तनकार होते. ते कीर्तन आणि प्रवचनाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन करायचे. त्यांनी आपल्या कीर्तनातून जातीभेद, धर्मभेद, अज्ञान, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी आणि परंपरा याच्या विरुद्ध प्रहार केला. भक्तिमार्ग, कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग यांचा त्रिवेणी संगम भगवान बाबांनी साधला. भगवान बाबांनी दिंडी सोहळ्याला देखील सुरुवात केली. तर एकोणावीसशे छप्पन्न साली भगवान बाबाचं अकाली निधन झालं. त्यानंतर भीमसेन महाराजांनी या गडाची गादी सांभाळली. तर दोन हजार तीन पासून नामदेव शास्त्री या गडाचे महंत आहेत. संत भगवान बाबा हे गोरगरीब ऊसतोड मजुरांचं, दीनदलितांचं श्रद्धास्थान आहेत. भगवान बाबाचं कार्य हे राजकारण, सत्ताकारण, जाती, धर्म यांच्या पलीकडचं आहे आणि याची जाणीव सर्वांना असणं गरजेचं आहे.